फक्त एका गोकर्णीच्या फुलामुळे घरात होईल माता लक्ष्मीची कृपा. आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य हे सर्व निघून जाईल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कोजागिरी पौर्णिमेचा एक अतिशय असा खास उपाय. एक गोकर्णीच्या फुलामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी प्रसन्नता कशी निर्माण होते, दारिद्र्य कसं दूर होतं आणि समृद्धीचं आगमन हे कसं होतं हे आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व नेमकं काय आहे ते आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. अश्विन महिन्यातील पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असे म्हटले जाते. या रात्री चंद्र हा आपल्या संपूर्ण कलांनी परिपूर्ण असतो. परंपरेनुसार देवी लक्ष्मी या दिवशी पृथ्वीवर भ्रमण करते. त्यामुळे या रात्री केलेला जप, पूजन आणि उपाय मनोकामना पूर्ण करणारा मानला जातो. गोकर्णी फुलाचं आध्यात्मिक महत्त्व. गोकर्णी किंवा अपराजिता हे निळ्या रंगाचं फूल माता लक्ष्मीचं अत्यंत प्रिय फूल आहे. निळा रंग म्हणजेच शुद्धता, शांतता आणि देवी शक्तीचं प्रतीक. देवघरात हे फूल ठेवले की घरातील नकारात्मक ऊर्जा ही नाहीशी होते आणि आपल्या घरामध्ये सात्विकता, शांती आणि लक्ष्मीचा स्थायी वास निर्माण होतो. सकाळचा उपाय. कोजागिरी पौर्णिमेच्या सकाळी हा उपाय तुम्ही जरूर करा. नंबर एक, सूर्योदयानंतर झाडावरून एक ताजं गोकर्णीचं फूल तोडून आणा. नंबर दोन, ते स्वच्छ धुवून देवघरामध्ये ठेवा. नंबर तीन, आसनावर बसून दोन्ही हातात फूल धरून ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र अकरा वेळा जपा. नंबर चार, प्रत्येक वेळी जपावेळी मनातील इच्छा देवीच्या चरणी अर्पण करा. नंबर पाच, हे फूल देवघरात दिवसभर ठेवा. संध्याकाळचे पूजन. संध्याकाळी दिवा लावून सकाळचं गोकर्णी फूल हे लाल कापडात ठेवून त्यावर अक्षता आणि कुंकू अर्पण करा. यावेळी महालक्ष्मी स्तोत्र किंवा श्रीसुक्ताचा जप केल्यास दुप्पट पुण्य लाभतं. यानंतर आकाशातील चंद्राकडे पाहून दोन मिनिटं तरी ध्यान करा. श्वास घेताना शांती, श्वास सोडताना कृतज्ञता असं मनात म्हणा. अकरा वेळा जप नेमका का करावा? अकरा हा अंक एकाग्रता आणि पूर्तीचं प्रतीक आहे. श्रीम हा लक्ष्मीचा बीजमंत्र, समृद्धी आणि करुणेचं प्रतीक आहे. अकरा वेळा जप केल्याने मन, श्वास आणि भक्ती हे एकत्र येतात आणि साधना ही प्रभावी बनते. तर मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमेला केलेला हा सोपा उपाय तुमच्या घरी शांती, ऐश्वर आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन येईल. गोकर्णीच्या एका फुलातूनही लक्ष्मी प्रसन्नता मिळू शकते, हीच आपल्या परंपरेची सुंदरता आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना देखील शेअर करा आणि आणखी अशा आध्यात्मिक माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी लिहा आणि आपला अनुभव आमच्याबरोबर शेअर करा. जय माता लक्ष्मी. श्री स्वामी समर्थ. सर्वांना कोजागिरीच्या हार्दिक शुभेच्छा.